सर्वप्रथम ज्या व्यक्तीने बघितलं तो ॲटोरिक्षा चालक होता राजू कांबळे नावाचा. तर त्याने जेव्हा एक बाईट त्याचा ऐकला, त्या बाईटमध्ये तो असं म्हणतोय की त्या व्यक्तीला मी विचारलं त्या आरोपीला की हे तू का करतोय, तर त्यावेळी तो आरोपी त्याला सांगतोय की मला आमदार खासदारांनी हे फोडायला सांगितलंय. तर त्यामुळे ह्या स्टेटमेंटची जरा चौकशी झाली पाहिजे, कारण की त्या ठिकाणचे आमदार खासदार हे उबाठा गटाचे आमदार आहेत, त्यानंतर संजय जाधव उबाठा गटाचे खासदार आहेत, त्यानंतर फौजिया खान या रा शरद पवार गटाच्या राज्यसभेच्या खासदार आहेत. पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील, त्यात जे कोणी अधिकारी, पोलीस अधिकारी सुद्धा दोषी असतील तर त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठेही महाराष्ट्रामध्ये या घटनेचा उद्रेक होऊ नये आणि महाराष्ट्र अस्थिर होऊ नये, अशांत होऊ नये, आणखीन त्यातनं कुठेही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये, ही खरं तर सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे या घटनेचं राजकारण कुणीही करू नये, संवेदनशीलपणे या घटनेकडे बघावं.
दरम्यान.